अरे अरे अरे. काय मला घेऊन रे मेंढ्या सुईचा खाली.
कोणते मेंढे?
हा.
कोणते मेंढे?
माहिती का?
तुम्हाला लाज वाटते काही?
काय झालं?
बी करणे पुस्तक लगेच वावरामध्ये घातलंय.
अहो, आता आता काय करणार तुम्ही वावर?
हा, लाजा कुठून आहे लाजा?
अहो, लाज बीज नका काढू आम्ही काय.
हा, आज वांग्याचा खुडा होईल नाही, लगेच मेंढ्या सोडल्या का?
अहो, ते फुकट आहे का? लेंडे पडणार नाही का तुमच्या वावरात?
लेंड्या पाहिलं म्हणजे त्यांच्या बुंड्याला पिशा बांध तू. तुमच्या मेंढ्याच्या बुंड्याला पिशा बांधला, वांगे काय चालले? कोणाला विचारलं?
अरे बाबा, बोलू नको. वावर रिकाम आहे म्हणून घातले वावरात.
रिकामच सांगतो, रिकाम आहे का?
मग मग रिकाम नाही तर काय?
रिकाम आहे का?
कुठं वांगे दिसू राहिले त्याला?
ते मावले वांगे असून तू तो कसं काय बिनीच्या मेंढ्या घातल्या?
अहो, घातले म्हणजे का मला दिसले तिकडून त्याला काय चोर राहिल्या.
माझे वांगे भरून दे मला, काय माहिती नाही.
नाही नाही, आजच्या माणसं चोर राहिले, तुम्ही त्याला काय म्हणले का?
ते मला काय सांगू नको, माझे वांगे भरून द्या लागतील मला.
कस का भरून देतो?
हा, म्हणजे तुम्ही अरे बाय,
भरून बिरून नाही देणार मी. हा हुर्रा, हा.
ए बाय, तुला काय सांगतो, माय माय वांगे ते.
अरे बाबा, तू काय माग लागला बळात?
हा, बिनी तर आले वांगे मध्ये मेंढ्या घातल्या म्हणजे काय?
हा. अंगावर जातो का मग आता? लांब उभं राहा तिकडं.
अंघोळ जातो ना, अंघोळ वाजता येणार नाही मी.
कस काय?
हा, मावल्या वांग्याची किती नुकसान करून टाकलं तुम्ही?
काय नुकसान केली?
हा,
ये मग सारे लेंड कट पडला माहिती का त्याच्यामध्ये?
ते लँड करतो भरून ये, माझी जशी तुझे वांग करून दे, जे मला बाकी माहिती नाही.
खाल्लं खाल्लं, आता काय नाही.
किती वाटलं माहिती जेवायला?
अहो, तुम्ही वावरावाले झाले म्हणून का लाजा काढू राहिले का बरं आमचं?
बरोबर आहे ना, आम्ही तुमच्याकडे लावून ठेवले का?
मग लावून नाही ठेवले, पण मग आता होतं मोकळं मग.
आमच्या उपकाराला पाळला का मेंढ्या?
जाऊ द्या, घेते काढून मी.
नाही नाही, काढू नका आता, ते वांगे सोडला मग.
मग आता वांगेच काय सोयला तुमचं?
हा, तुमच्या तुमच्या जनावर खाल्लं होतं का दुसरीकडं?
काढून घेते मी मेंढ्या. आता तिकडे काहीच नाहीये, पाऊस पडला नेटका, तिकडे सारं वल्ला आहे म्हणून इकडे आलो आम्ही. त्या गावात सारा पाऊस पडला.
बरं बाई, जाऊन द्या, चारून नाही चालली, तुझं सगळं सोडून दे. आता झाली माझी नुकसान तर जाऊन दे होती. तुझ्या तुझ्या मेंढ्याला खाल नाही मग, पण मेंढ्या मा वावरत घातल्या त्यांनी.
हा.
हा, तशी माझी अडचण आहे.
मला काय माहित तुमचं वावर आहे मला.
माझी बायको गावाला जाईल,
मग ते तुमची बायको वावर, मी काय करू?
मग मला अडचण आहे.
अहो, अडचण आहे पण असं कुठं राहतं का? अडचण म्हणजे आता मी काय करणार आहे?
नाही नाही, माय वांगे भरतो
वांगे कसे भरून देणार मी तुम्हाला?
मी तुला मेंढ्या सोडणार नाही, मेंढ्या सोडणार नाही मी.
मेंढ्या सोडणार नाही म्हणजे? अहो, नका तसं करू, गरीब माणसं आहे आम्ही.
नाही नाही नाही, गरीब आहे ना ते मला का तुम्ही का ना गरीब आहे? मग तुम्हाला माझं एक खोप वापरा का लाख 2 लाख रुपये, तुम्ही का ना गरीब आहे?
अहो, तसं नाही, पण मग आम्ही असं येडतो फिरतो, मग गरीबच झालो ना आम्ही.
बरं ते जाऊन दे, मरू दे. आता चारून नाही चालले का? माय वांगे भरून द्या, नाही तर मला कबूल होईल.
काय करू मग?
हा, तुमच्या मेंढ्याला अडचण होती, तुम्ही पोटाकरता ते मेंढ्या घातल्या ना, माय बायको गावाला जाईल, मला अडचण आहे.
हो, मी असं काही करीत नाही बघा तुम्हाला काय. पण तुमची अडचण मी कसं काय करू? माझं आवरत नाही, माझ्या पोटाला भाकर नाही, मी तुमचं कुठं पाहू?
नाही नाही बाई, असं नाही चालणार बाई.
हा. मी सकाळ पण उपाशी, तुम्ही असेल. हा बाबा.
बाई या बाई, माय वांगे भरून द्या.
अहो, तुम्ही हात सोडा ना.
नाही नाही, माय वांगे सोय लावून द्या पहिले.
अहो, माझा हात सोडा, मी आरडा करीन बरं का.
बाई शांत बसायचं, मी एकदा जर सोडित नाही, एकूण
म्हणजे? अहो, मला हे चुकलं ना, मी मेंढ्या काढून घेते.
एक गुण मी धरीत नाही, धरले सोडित नाही.
तुम्ही हात सोडा अरे कम कसं मी नाही इथं बोलीन बरं का कोणाला.
कोणीच येणार नाही वावर माझ्यावाले.
अहो, तुमचं वावर आहे मग तुम्ही अत्याचार कर.
तू आडा वाडा केला ना इकडे जवळजवळ एक एक याच्यामध्ये माझ्या खेतात कोणीच येऊ शकत नाही.
अहो, तुम्ही दोन चार मेंढ्या ठेवून घ्या पण मा हात सोडा.
नाही धरलं चल बाई तू इकडे चाल.
हा. हा नाही हो नाही असं कसं?
मुकाट्यानं चालले तर वांगे भरून घे.
अहो, वांगे कुठून भरून द्या ना, मी गरीब माणूस.
केस करून वर केस.
एवढ्या वेळ झाली चुकी माझ्याकडून.
चला चला चला.
अहो, नाही हो नाही अहो मालक आवडा हो तुम्ही.
बाकी नाही नाही सोडणार नाही बाई.
अहो,
या बाई शांत बसायचं.
तुम्ही मा हात तर सोडा, कुठे नेऊ राहिले मला?
तुला काय करायचं बाई, आडा वाडा करायचं नाही.
हा तुम्ही हा?
अरे काय करतो रे त्या बाईला?
कोण आहे तू? हा?
काय
हो काका बरं झालं तुम्ही
तुला काही
काय काय झालं?
आले.
पद्धत आहे का?
काय काय कर?
अहो काहीच नाही.
हा, काय काय झालं बाई?
आम्ही पार खाल्लं पडताना तून आलो.
अहो काहीच नाही, मी यांच्या फक्त वांग्यातलं माय मेंढ्या गेला ते माणूस मला म्हणतो माझी गरज भागवी नाही करे.
अहो याचं काय ते वांगे, वांग्याचे मालक आम्ही दोघ जण आहे.
हा.
अहो आमचं आहे ते जमीन.
हा, हे आमचं आहे.
हा,
अहो तो तर म्हणला मा वावर आहे म्हणे तुम्हाला.
हा, एक नंबरचा लफांगे आहे.
अहो ये अहो लय लबाडी हा.
चल वय इकडं.
अहो तो म्हणला मा
असंच
हा ना
वावर आहे म्हणे.
असंच डाव साधी तू बायांचे.
का रे, तुला काय वाटायला पाहिजे?
हा
वावर मावाल
झालं का डोक्यात काय करे?
हा टाका
हा नाही नाही
आणि त्या बाईला त्रास देते.
टाका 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 टाका
मा वावर नाही काय नाही.
हा, अरे काय?
तुम्ही टाका. मी आम्ही मालक आहे, टाका.
अरे अरे
तुमच्या जमून देतो तुम्ही.
हा.
आमचं काय तू त्या बाईला पार कवळी.
आमचं काय जमीन ते गरीब
हा
तू वाचला आता हे आल्यामुळं.
नाही नाही, घाबरायचं नाही.
अहो काका त्याने मला एवढं बळजबरी नेलं तिकडे वडीत वडीत.
हवा अहो वावर आमच्या दोघांचं आहे, आम्ही
नाही नाही, अहो हा असा लबाडच आहे.
बरं झालं तुम्ही आले.
पाहिलं.
आता आहे ना, हा आता हे वावरत त्याचा काही संबंध नाही इकडे.
हो काय झालं?
हो बाई अहो हे माणूस पहा ना इतका फ्रॉड आहे ना, बाईला काही पण म्हणतो तो.
हा
काय म्हणलं?
मग त्या बाईला ओढलं होतं म्हणे त्यांना.
मला ओढून इकडे गेला आडून घे.
हा तो नवरा आहे
हा
बरं झालं
काय?
हा नवरा आहे.
काय त्या बाईची छेडछाड करतय?
अहो ती
दोन माणसं आले.
वावर आमचं.
मेंढरवाळी त्या.
काय
मी मी तसं माणूस आहे का सांग बरं.
हो गरीब माणसाचा
त्याला माहिती तुम्ही
हा
फायदा घेता तुम्ही.
कशा? हा
सांग का मी इथं उभी होते, माय मेंढे ते वांगेत घातले, वांगे कोणाचे ते माहित नाही.
हा
तो माणूस काय म्हणला मा वावर आहे माय वांगे.
हा नाही नाही, आमचं वावर नाही ते.
आणि तो म्हणला माय बायको घर नाही, माय घरच भागलो आणि मला चाललं वडीत घेऊन.
गरज भागवायची.
तो नवरा आहे का काय हा?
मग
मी घरी नाही का?
हा, लोकांच्या बायांना काही बोलतो
भेटत ना रोज घरी? भेटत का नाही भेटत?
हो गरीब माणसं गरीब बाया पाहून तुम्ही अत्याचार करता कुशाल.
हा ना, ते गरीबावर असा अन्याय.
मग
हो चला हे बघ, आता
बाई जाऊ दे, मला आमचं चुकलं.
बरं जाऊन दे मग.
असं करा.
मी मनावर
तुझा नवरा तसं का? या बाईनं मला जर ओढ तुझी
होय बाबा मी धरून वडीन का
हा
काय
तुला काळ्या थोबाडाच्या.
मला जर जर ओढायची नाही ना.
वावर वावर आपलं का?
हा
मग कस काय म्हणले तुम्ही?
ती बाई म्हण गेले भारी दिसत मला जर जर ओढायची.
हा नाही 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 नाही
का माणूस का आळ घेतो हा माणसावर बळतो तो हा लगेच.
माय सोन्यासारखी बायको.
नाही नाही, आम्हाला माहिती हा लबाड आहे, भामटा आहे,
हा
अय अय
उलटा पालटा बोलू राहिला.
बाई बर.
अय टोपडेनो, माय सोन्यासारखी बायको.
नाही नाही मी तुला वडीन काय, मी वडीन का
ए बाई ए बाई ए बाई,
हा
तुला
हा
नाही
जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या.
दाखवू का तुला चांगला आता?
एवढा माणसात मावर बलात्कार करते का
हा
नाही नाही
काय?
हा,
मला माहिती मनोरा कसं आहे.
अरे
का मूर्ख माणूस हा.
तो नवरा तुला सांभाळता येत नाही का?
हा
पाय पाय एवढ्या
हा,
हा
माणसात तू
तुमच्यामुळे पाहिजे लोक मला बोलायला लागले.
या पाय मी ना आता याला धरूनच दाबीन.
पाय एवढ्या माणसात ती मावर बलात्कार करा पाहते.
घेऊन जा, घेऊन जाय तिकडे.
अहो, तुम्ही म्हणत असेल तसं तुम्ही मागे मी ठगीचा हात धरला होता.
ए
अरे वावर आमचं, त्या बिचारीला
हा
चला तुम्ही घरी,
चारले,
हा
तुम्हाला सांगतो.
आम्हाला वावर मोकळं करायचं.
याचं काहीच नाही ना.
तुमची बायको गावात गेली ना.
नाही नाही नाही
काय माणूस तुम्ही
काय घाबरू नका
असं काही नाही, याला कुठला असता करा.
काका, तुम्ही बरे?
ताई.
चला ही घ्या काठी तुम्ही, हे बा एक करा.
हे बा, एवढे वांगे चारा तुम्ही आरामशीर.
हा हो
रात्रीचे मुक्कामी राहा, इडे लागले तर इडे छावणी लावा तुमची.
अहो बरं झालं तुम्ही देवासारखे आले म्हणून वाचले मी.
आणि
हो काहीच नाही, आपलेच वांगे ते काही नाही. चढ रात्रभर दोन मुक्काम करा, लागले तर दोन पायले दाणे देतो वरून.
हा म्हणजे आमचंही वावर रंगून जाईल.
बापरे, खरंच तुम्ही सारखे माणसं पाहिजे हो.
बर,
हा अहो लय लबाड आहे तो.
काय लोक आहे पाहिले ना, काहीच नाही तरी फायदा घ्यायला पाहते.
तुम्हाला सांगतो, आम्हाला आवाज आला म्हणून आम्ही पळत आलो.
नाही नाही तुमचं हा मी लय समजून सांगत होते का क्षण पडत लेंडे पडत तर तो माणूस असा
जाऊ द्या, तुमच्या मेंढ्या बसल्या ना आमचं वावर तरी चांगलं रंगून जाईल. हो
नाही नाही,
वागला.
नाही नाही, काय काळजी नका करू, ते वावर आमचे लफांड्या माणूस आहे,
अहो तो लबाड आहे, त्यांना फक्त तुम्हाला गाठवलं एकटीला.
हा हा ना हो.
हा
एक नंबरचा लफांड्या आहे तो गावामध्ये.
नाही नाही तुम्ही खरं देवासारखे आले, तुम्ही वाचलं मला, तुमचे लय उपकार झाले माझ्यावर.
हा हो काही नाही, आम्ही एका इथेच राहतो.
हा चला चला, इड आहे ना बिरड आणून टाका आता.
हा हा
बरं बरं चालेल.
हा
बिरडा आणा तुमचे आणि राहा इथं खुशाल
हा
चालेल, ठीक आहे.
किती बोला ना
गावामध्ये चक्कर मारून.
हा आहे ना बर का, रात्री पुन्हा याच्याकडे चक्कर मारावं लागेल यांच्याकडे.
हा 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 याचा भरोसा नाही या लफंग्याचा.
हा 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 ठीक आहे.
संध्याकाळी ना चांगल्या काठ्या घेऊन येऊ.
हा हा नाही नाही, त्यांना आहे ना गरीबाला दम देऊन हे केलं त्यांना.
हा हे भरोसाच नाही हो, चांगल्या बाया पाहिलं रे ना याच याडपटावानी करतो ते. बाय.
कायच करीन?
तुमच्या बाईला काय म्हणले? वांगे आपले का? आपले वांगे, वांगे आपले.
हं? अरे मी गेलो वांगे चोरायला, मला कोण झाला वांग्या, तुला माहिती आहे मला किती वांग आवडत नाही.
हा मग तुम्हाला त्या बाईला बोलायची काय गरज पडली? तुम्ही तुझे वांगे तोडायचे आणि वापस यायचं.
अरे नाही रे, मी काहीच बोललो नाही, त्या बायलाच मी पटलो होतो.
मग देखणे ती बाई तुमच्यावर बलात्कार करायला लागली. हा
नाही नाही, ती मला म्हणत तुम्ही लय भारी असेल तीच मला पळय माझ्या सोन्यासारखी बायको.
मग तुमच्या भरोसाच नाही. आणि तुम्ही जर हे काम सोडलं नाही तुम्ही बापाच्या घरी जाईल निघून.
मी येतो चाल तिला आहे बसून काय
तुम्ही का येता? तुम्ही इथं तिथं अशीच करसाल तुम्ही.
काय
तिथं माझ्या 2-3 बहिणी बिना लग्नाच्या, तुम्ही तसंच करसाल.
मग तर लय मजा येईन मला.
लय मजा येईल तर तुम्ही सुधरावा. तुम्हाला शेवटचं सांगते मी, तर मग इतक्या बारी मी माफ करते, डबल माफ नाही करणार.
नाही करणार, चाल नको येड्यावानी करू, चाल. यायला लय संशय खात मावर तुम्ही मग मला लाव.
आज भाग करतो ना नाही तुम्ही.
बाई काय लोक आहे बाई, ते माणसं आले म्हणून बरं झालं सोडलं मला त्या माणसाच्या हातून. अरे त्यानं तर तिकडे नेलं होतं मला, तिकडं घरून ना कामच केलं असतं आज त्यानं. पण बरं झालं ते माणसं आले वावराले, याचं वावर नाही वांगे नाही तरी म्हणतो का मा असं करून तसं करून मा काम कर. हे बरं झालं ना, काय लोक आहे त्या नुसता बायाचा फायदा घ्यायला पाहते. गरीब आहे म्हणून मग काय असं काय काही काम करतो का? पोटासाठी हिंडतो आम्ही राणा मनात लोकांच्या.